हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत अंगूरपासून नवीन डिश. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी झालेली आहे. तर याला हलवा म्हणतात. तर एकदम छान आणि सोपी रेसिपी आहे आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी बनलेली आहे. तर एकदम कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये होणारी आहे. तर जास्त वेळ न घेता आपण लगेच बनवायला घेऊया आणि कुणीही फर्स्ट टाईम बनवान तरी त्यांना जमेल एवढी सोपी रेसिपी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, अंगूर घेतलेत मी, जवळपास अर्धा किलोच्या जवळ अंगूर आहेत. त्यांना स्वच्छ धुवायचं आहे आधी आणि थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. तर अंगूर मी पाण्यात ठेवलेत आधी आणि स्वच्छ पण केलेत आणि कोरडे पण झालेत बघा. आता अंगूरला आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. पाणी अजिबात टाकायचं नाही, एकदम त्याचं ज्यू एकदम बारीक वाटून असं छान ज्यूस करून घ्यायचं आहे त्याचा. अंगूर वाटल्याच्या नंतर त्याचा पाणी वगैरे सुटतं, ज्यूस होतोच रेडी. बघू शकताय तुम्ही, पाणी अजिबात टाकलं नाही. एखाद्या चाळणीमध्ये घ्या आणि त्याला गाळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे. तर अंगूरचा ज्यूस आपल्याला भेटलेला आहे बघा, भरपूर पाणी त्याच्यामध्ये असतं तर भरपूर होतो. तर दोन वाटी मी साखर टाकली आहे आणि एक वाटी पाणी टाकले. एक तारीपेक्षाही थोडासा कमी, असा घट्ट नाही करायचा जास्त, असा पाक रेडी करायचा आहे आपल्याला. आणि कॉर्नफ्लावर घेतले बघा एक वाटी. तर एका वाटीला तीन वाटी आपल्याला अंगूरचा रस हवा आहे, तर तीन वाटी आहे. नसन जर झालेला तर थोडंसं तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल. आणि साखर आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे गोडसाठी. तुम्ही जास्त अजून साखर घेतली तरी चालेल किंवा थोडीशी कमी घेतली तर मस्त थोडीशी आंबट खट्टी मिठी अशी टेस्ट येते. तर कॉर्नफ्लावर जे आहे ते लगेच मिक्स होतं बघा, पण ते जेव्हा आपण टाकतो तेव्हा खाली बसतं, तर तेव्हा थोडंसं आपण हलवूनच टाकायचं आहे. आणि आता एक तारीसारखं पाक नाही, थोडंसं साखर विघळली की चिकट असा होईल असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जास्त कडक पण पाक व्हायला नको आहे. साखर विघळली आहे बघा, तर बघायचं आहे थोडासा बाकी आहे, अजून थोडंसं शिजून घेऊया. एक तारी बिलकुल असं चिकट नाही झालं आहे. आणि जेव्हा आपण टाकतो पाकामध्ये तेव्हा पातेल्याला खाली तो चिटकून बसतो कॉर्नफ्लॉवर, तर हलवून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. आणि जेव्हा आपण पाकामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि ते अंगूरचा जो ज्यूस टाकतो तेव्हा टाकल्याच्या नंतर थांबायचं नाही, सतत हलवत जायचं आहे, नाहीतर गाठी होतात.
मी व्हिडिओ बिलकुल पॉज नाही केला आहे. बघू शकता तुम्ही, सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम आहे. आता थोडासा मी कलर टाकत आहे खायचा, ग्रीन कलर टाकलाय. हलवत राहायचं आहे सतत. तुम्हाला सुरुवातीला थोडंसं गाठी झाल्यासारखं वाटतंय, पण होत नाहीत गाठी, नंतर बिलकुल सगळं मॅश होऊन जातं. एक पाच ते सात मिनिटांमध्ये ते शिजून तयार होतं बघा. बघू शकताय तुम्ही, एकदम असं घट्टसर सारण आपलं तयार होत आहे. गॅस कमी केलेला आहे. शिजत आलं की बरोबर बाजूनं थोडंसं पॅन सोडतं ते आणि कलर पण चेंज होतो आणि थिक होतं. एकदम चमकदार असा कलर आलाय बघा, एकदम छान. आता थोडंसं आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया, म्हणजे कलर पण छान येतो, टेस्ट पण छान होणार आणि पॅनला अजिबात चिटकणार नाही जेव्हा झाल्याच्यानंतर आपण काढतो तेव्हा. आणि खाता पण खाताना पण तूप जर नाही टाकलं तर थोडंसं चिकट लागतं आणि त्याच्यामुळं थोडंसं तूप टाकून घ्यायचं, जास्त नाही, फक्त एक चम्मच. तर एकदम परफेक्ट असं सारण आपलं शिजून रेडी झाले. जेव्हा ते शिजतं तेव्हा साईडला थोडंसं काढून बघायचं आहे जमा व्हायला, आणि जास्त वेळ शिजवलं त्याला तर ते पॅनमध्येच जमा होतं, त्यामुळं बाजूनं थोडंसं असं तूप सुटल्यासारखं झालं की गॅस बंद करायचा आहे. आपलं परफेक्ट सारण झालं आहे, मी गॅस बंद केला आहे. आणि एका पॅनमध्ये थोडंसं तूप लावून घ्या. मी खरबूजच्या बिया टाकल्यात, तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट टाका, काजू, पिस्ता किंवा बदाम, किंवा नाही टाकलं तरी चालेल. आता काढून घेऊया. एकदम दहा ते पंधरा मिनिटामध्ये सेट होतं, फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. आता प्लेन करून घेऊया किंवा अर्धा एक तासामध्ये तुम्ही बघू शकता एकदम छान असं झालेलं आहे सेट आणि बाजूनं पण त्याच्याकडे एकदम मोकळे झालेले आहेत. आता डिशमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं अंगूरचा हलवा रेडी झालेला आहे. तर लहान मुलांना तर नक्कीच सगळ्यांनाच आवडेल. एकदम छान असं जेलीसारखा दिसत आहे तो आणि हा महिनाभर खराब नाही होत, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खा. तर सध्याला अंगूरचं सीझन आहे, अंगूर आलेले आहेत, तर नक्कीच करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला कट करून दाखवते बघा, एकदम स्मूथ किती छान असं कट होते.
एकदम सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढीच टेस्टी आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.